नमस्कार, माझं नाव मोहन. मी एक सामान्य कुटुंबातील मुलगा आहे. माझं वय 30च्या आसपास आहे. मी एका छोट्या शहरात राहत आहे. मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये कामास जात होतो. माझं लग्न झालं होतं. माझ्या बायकोचं नाव मोहिनी होतं. माझ्या बायकोला एक भाऊ व एक बहीण होती. तिच्या बहिणीचं नाव कविता होतं. कविताही दिसायला खूपच सुंदर होती. ती व माझी बायको अंगाने दिसायला सारख्याच होत्या. आमचं घर खूप मोठं होतं आणि थोडं उंचावर होतं. यामुळे रात्री थंडगार हवा लागायची. त्यावेळी खूप बरं वाटायचं. दिवसा मात्र ऊन जाणवायचं. आमच्या घरासमोर उंच डोंगर होता. पावसाळ्यात त्यावरून पाणी पडायचं व सगळीकडे हिरवळ दिसायची. माझ्या बायकोचं माहेर पण पुणे होतं. हवामान बदलण्यासाठी बायकोच्या घरचे महिना 2 महिन्यांनी आमच्या घरी यायचे आणि 8-10 दिवस राहायचे. मोकळ्या हवेत त्यांना राहायला खूप आवडायचं. एके दिवशी माझ्या बायकोची बहीण म्हणजे कविता तिच्या आईबरोबर आमच्या घरी 8-10 दिवस राहण्यासाठी आली होती. घर मोठं असल्यामुळे आम्हालाही काही वाटत नव्हतं. एके दिवशी आम्ही टीव्हीला पिक्चर पाहत होतो, पण कविता अर्धा पिक्चर पाहून झाल्यावर आमच्या बेडकडे झोपण्यासाठी गेली होती. पिक्चर पाहता पाहता माझ्या बायकोला व सासूला गाढ झोप लागली होती. मी त्यांना हलवून उठत होतो, पण त्या काही उठत नव्हत्या. शेवटी मी वैतागून बेडकडे झोपण्यासाठी गेलो. बायकोप्रमाणेच कविताही मला खूप आवडत होती. ती दिसायला गोरीपान व सुंदर होती व तिची मी खूप चेष्टा करत होतो. तिला त्याचं काहीच वाटत नव्हतं. बेडजवळ आलो तेव्हा तिला गाढ झोप लागली होती. तिला मी उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती काही उठत नव्हती. बायकोला करण्याची मला रोजच सवय लागली होती. यामुळे माझ्या मनात विचार आला की आपण कविताला उताणं करून हाणलं तर? पण बायकोही येण्याची भीती माझ्या मनात होती. थोड्या वेळाने मी अर्धा दरवाजा बंद केला व तिच्याजवळ जाऊन झोपलो. तिला पाहून माझा बाबूराव टनाटन उड्या मारत होता. झोपेचं सोंग घेऊन हळूहळू मी तिच्या अंगावर पाय टाकला. थोड्या वेळाने तीही माझ्याकडे हळूहळू सरकू लागली. माझा बाबूराव तिला टोचल्यावर खूपच चांगलं वाटू लागलं होतं व तिची चिमणी ओली झाली होती. ती आणखी माझ्याजवळ आली व माझ्या अंगावरून हात फिरवू लागली. मी डोळे उघडले आणि तिच्याकडे पाहिले. तिचे उघडे डोळे बंद झाले होते. हळूहळू मीही प्रतिसाद देऊ लागलो व तिला चोळायला लागलो.
तीही चांगला प्रतिसाद देऊ लागली. तसा माझा उत्साह वाढत गेला. मी तिला कानात म्हणालो, आज बायकोऐवजी मी तुलाच खेळवणार आहे. ती काहीच बोलली नाही. ती माझ्या प्रत्येक कृतीला प्रतिसाद देत होती. यामुळे माझ्याही लक्षात आलं की तिलाही आपल्याकडून ठोकून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने उभा राहिलेला बाबूराव मी तिला स्पर्श करत राहिलो. यामुळे तिनेही हळूहळू आपले कपडे काढायला सुरुवात केली. थोड्या वेळात आमचा खेळ सुरू झाला व बायकोप्रमाणेच मी तिला दणादण हाणू लागलो. तिला सवय नसल्यामुळे सुरुवातीला ती ओरडत होती, पण मी तिचे तोंड दाबले होते. अर्धा तास मी तिला खेळवले आणि दरवाजा उघडून पाहिला तर अजूनही माझी बायको व सासू या गाढ झोपल्या होत्या. अर्धा एक तास मी आराम केला व पुन्हा माझ्या मेव्हणीला मी दणादण खेळवू लागलो. आमचं सगळं झाल्यावर मी कपडे घातले आणि बाहेरच्या रूमकडे आलो आणि मुद्दाम दुसऱ्या रूममध्ये जाऊन झोपलो. पहाटे पहाटे कवितालाही जाग आली व ती आपल्या आईजवळ येऊन झोपली. सकाळ झाली. मी कामावर जाण्यासाठी तयार झालो. बायकोनं डबाही बनवला होता. जाता जाता मी तिच्याकडे पाहिले व मनातल्या मनात ती हसली. चालताना तिला खूपच त्रास होत होता. ती हळूहळू चालत होती. माझ्या बायकोला व सासूला आमचा वेगळाच संशय आला होता. म्हणून मी डबा उचलला आणि थेट कंपनीत कामाला आलो.